नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण लसावी आणि मसावी या टॉपिकवरचे अगदी सोप्यापासून अवघडापर्यंत सर्व असे प्रश्न सोडवून घेणार आहोत. मी ऑलरेडी लसावी आणि मसावी या टॉपिकवरती एक व्हिडिओ बनवला आहे, ज्यामध्ये मी लसावी मसावीमधील काही महत्त्वाची सूत्र आणि टिप्स आणि ट्रिक्स कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर इथे दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा आणि पहिले तो व्हिडिओ बघा आणि मग नंतर तुम्ही या व्हिडिओला कंटिन्यू करू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे की दोन संख्यांचा लसावी व मसावी अनुक्रमे काय आहे चारशे वीस आणि पंधरा आहे. ओके, जर त्यापैकी एक संख्या एकशे पाच असल्यास दुसरी संख्या कोणती? तर मग आपल्याकडे सूत्र काय आहे मित्रांनो की लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, दोन संख्यांचा गुणाकार भागिले माझा मसावी. ठीक आहे, मसावी. आता लसावी दिलाय चारशे वीस बरोबर एकशे पाच गुणिले दुसरी संख्या, दुसरी संख्या भागिले माझा काय आहे पंधरा. तर मग आता इथून जर मी बघितलं तर दुसरी संख्या बरोबर चारशे वीस गुणिले पंधरा भागिले एकशे पाच. मग पंधरा एके पंधरा, पंधरा सात ते एकशे पाच आणि सात सकून बेचाळीस, मग उत्तर आलं साठ. मग साठ उत्तर आहे, हो आहे. तर या प्रश्नाचं दुसरी संख्या जी आहे आपली ती काय आली मित्रांनो, साठ. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय सांगतोय की दोन संख्यांचा गुणाकार. आता ह्या ह्यामध्ये सूत्र आपलं सेमच आहे, फक्त त्यामध्ये गुणाकार दिलाय आणि त्याच्यामध्ये काय म्हणतं की त्यांचा मसावी जर पंधरा आहे तर त्या संख्यांचा लसावी किती. मग आता आपल्याला परत लसावी काढायचा असो, लसावी बरोबर आपलं सूत्र काय होतं की दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी. मग आता गुणाकार किती दिलाय सहा हजार तीनशे भागिले पंधरा. मग आता याला तीनाने भागलं तर काय येईल एकवीसशे भागिले पाच. मग मी याला काय करेल एकवीसशे गुणिले शंभर भागिले पाच तर वीस आला आणि एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणजे उत्तर आलं आपलं चारशे वीस. चारशे वीस आहे तो आहे, तर याचं उत्तर आलं चारशे वीस.
ठीक आहे, अतिशय सोपं आहे. चला आता पुढे बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हणतोय की दोन अंकी संख्यांचा गुणाकार सात सात हजार अठ्ठ्याण्णव आहे. ठीक आहे, सात हजार अठ्ठ्याण्णव एवढा दिला आहे, त्याचा लसावी आपल्याला दिला आहे पाचशे शेहेचाळीस. ठीक आहे, मग आता जर मला लसावी दिला आहे, दोन संख्यांचा गुणाकार दिला आहे, तर मला मसावी काढायचा आहे. मग माझा मसावी परत काय येईल, तेच येईल की मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार सात हजार अठ्ठ्याण्णव भागिले माझा लसावी. ठीक आहे, लसावी. आता जर तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या माहीत असतील तर तुम्ही हा भागाकार खूप इझी करू शकता. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ पहिले बघा आणि नंतर मग तुम्ही क्विकली या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकतात. तर सत्तर अठ्ठ्याण्णव याला आठ आणि सहा आहे तर दोनाने भाग जाईल, मग पस्तीस एकोणपन्नास भागिले दोनशे त्र्याहत्तर हे आलं. आता याला तीनाने भाग जातोय, हो, मग एक एक आठ आणि तीन भागिले एक्क्याण्णव. मग आता एक्क्याण्णव एक एक्क्याण्णव आणि किती उरले, सत्तावीस उरले, दोनशे त्र्याहत्तर. मग त्रिक एक्क्याण्णव त्रिक नऊ त्रिक सत्तावीस आणि ते तीन असे दोनशे त्र्याहत्तर, मग उत्तर आलं तेरा. सो याचा मसावी काय आला, मसावी आला आपला तेरा. ठीक आहे, मग त्या दोन अंकी संख्या मसावी. मग आता आपल्याला अजून एक सूत्र याच्यामध्ये काय वापरायचं आहे की असामायिक असामायिक अवयवांचा काय गुणाकार बरोबर लसावी भागिले मसावी. ठीक आहे, लसावी भागिले मसावी. मग काय आहे, पाचशे शेहेचाळीस भागिले तेरा, मग तेर चोक बावन्न आणि तेर दोने सव्वीस, तर उत्तर आलं बेचाळीस. मग बेचाळीस कशाचा गुणाकार आहे, तर बेचाळीस बरोबर सहा गुणिले सात. मग ह्या असामायिक अवयवांमधला जर मी फरक काढला तर सात वजा एक सहा बरोबर एक आला. ठीक आहे, मग माझा जो फरक आहे तो दोन संख्यांमधला फरक काय येईल, कारण त्यांच्या अवयवांमधला फरक एक आहे, तर दोन संख्यांमधला फरक बरोबर मसावी काय तुमचा तेरा गुणिले त्या दोन असामायिक अवयवांमधला फरक बरोबर तेरा. तर या केसमध्ये तेरा हे उत्तर असणार. ठीक आहे, जर तो दोन असता तर तेरा गुणिले दोन, मग सव्वीस हा तुमच्या दोन संख्यांमधला फरक आला असता. ठीक आहे, ओके, आता पुढे वळूयात. पुढचा प्रश्न काय म्हणतोय की दोन अंकी संख्यांचा लसावी हा त्याच्या मसावीच्या पंधरा पट आहे. ओके, पंधरा पट आहे आणि मसावी जर सतरा असल्यास त्यापैकी मोठी संख्या कुठली? ठीक आहे, ओके. आता आता आपल्याला काय करायचं आहे की पंधरा पट म्हणजे दोन संख्यांचा गुणोत्तरात गुणोत्तर, दोन संख्यांचं गुणोत्तर दोन संख्याच्या गुणोत्तराचा गुणाकार बरोबर आपलं पट असते. ठीक आहे, मग दोन संख्यांच्या गुणोत्तराचा गुणाकार, मग आपली पट किती दिली आपल्याला पंधरा. मग त्या दोन संख्यांचं गुणोत्तर काय असेल, जर मी याला फोड केली तर तीन गुणिले पाच बरोबर पंधरा. मग त्या दोन संख्यांचं गुणोत्तर हे थ्री is to five आहे, बरोबर आहे. मग त्यापैकी काय म्हणताय ते मोठी संख्या, मग मोठी संख्या बरोबर मोठा असामायिक अवयव, मोठा असामायिक अवयव काय आहे पाच गुणिले त्याला मसावी सतरा बरोबर पंच्याऐंशी. मग ती मोठी संख्या आली. छोटी संख्या जर काढायची असेल तर परत तेच की छोटी छोटा असामायिक अवयव काय तीन आहे गुणिले सतरा बरोबर एक्कावन्न. तर आपल्याला मोठी विचारली तर मोठी पंच्याऐंशी आहे, तर उत्तर आपलं हे पंच्याऐंशी आहे. ठीक आहे, चला आता बेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव या दोन संख्यांचा लसावी हा त्याच्या मसावीच्या किती पट आहे. तर यासाठी एक सिंपल लाईन तुम्हाला लक्षात ठेवायची की दोन संख्यांच्या गुणोत्तराचा गुणाकार काय दोन, मी परत एकदा रिपीट करतो, दोन संख्यांच्या गुणोत्तराचा गुणाकार हा म्हणजे लसावी हा त्याच्या मसावीच्या पटीत असतो. म्हणजे आता मी जर बेचाळीस भागिले अठ्ठ्याण्णव केलं बरोबर माझं काय येईल चौदा त्रिक बेचाळीस, चौदा साते अठ्ठ्याण्णव, मग थ्री is to सेवन. ठीक आहे, हा ह्या माझं गुणोत्तर आलं थ्री is to सेवन गुणोत्तर आलं. आता त्या गुणोत्तराचा गुणाकार म्हणजे तीन गुणिले सातचा गुणाकार एकवीस, हा जो आला हा गुणाकार म्हणजे त्या दोन संख्यांचा लसावी हा त्याच्या मसावीच्या एवढ्या पटीत आहे. मग आता आपल्याला काय म्हटलंय की आपलं उत्तर एकवीस आलं तर एकवीस. मग आता इथून आपण कसं म्हणू शकतो की बेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव या दोन संख्यांचा लसावी हा त्याच्या मसावीच्या एकवीस पट आहे. ठीक आहे, चला ओके. तर आपला पुढचा प्रश्न काय म्हणतोय की दोन संख्या ह्या four is to seven okay या प्रमाणात असून त्यांचा मसावी जर पस्तीस आहे तर त्या संख्यांचा लसावी किती. ठीक आहे, मग आता आपल्याला आपण आधीच्या प्रश्नामध्येच बघितलं की लसावी बरोबर मसावी गुणिले, आता त्याची पट काढायची, मग पट किती आली गुणोत्तराचा गुणाकार, मग four is to seven, four is to seven हे गुणोत्तर आलं तर चार गुणिले सात हा त्याचा गुणाकार आला. तर मसावी मला दिलाय पस्तीस गुणिले अठ्ठावीस, तर मग आता याला सोपं कसं करायचं की तीस अधिक पाच करायचं आणि गुणिले अठ्ठावीस. ठीक आहे, मग अठ्ठावीस त्रिक मला माहिती आहे चौऱ्याऐंशी, तर हे झालं आठशे चाळीस आणि अठ्ठावीस गुणिले पाचला मी असं लिहितो की दहा भागिले दोन. ठीक आहे, मला माहिती चौदा, मग चौदा गुणिले दहा एकशे चाळीस, मग आठशे चाळीस अधिक एकशे चाळीस बरोबर नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी आहे, हो आहे. ठीक आहे, चला आता काय म्हटलंय की दोन क्रमगत समसंख्यांचा लसावी, हा तीनशे बारा आहे. तर त्या संख्या कोणत्या? मग आता परत लसावी दिलाय आणि आपल्याला मसावी माहीत नाही, पण जर तुम्ही इथं बघितलं की काय संख्या आहे, तर दोन क्रमगत समसंख्या आहेत. तर दोन क्रमगत समसंख्यांचा मसावी जो असतो तो काय असतो, दोन असतो. ठीक आहे, मग आता आपल्याला लसावी माहिती आहे, लसावी आहे आपला तीनशे बारा. मसावी आपल्याला माहिती आहे ट्रिकने की दोन क्रमगत समसंख्यांचा मसावी जो असतो तो दोन असतो. मग आता दोन संख्यांचा गुणाकार, एक फॉर्म्युला अजून आहे, ठीक आहे, की दोन संख्यांचा गुणाकार, ठीक आहे, बरोबर. एक आपल्याला माहीत होता तो म्हणजे लसावी गुणिले मसावी, आणि दुसरा आहे की मधली संख्या, मधली संख्या जर समसंख्या असेल तर, ठीक आहे, हे सम किंवा विषम असेल तर मधली संख्येचा वर्ग वजा एक, ठीक आहे. तर आणि आपल्याला माहिती लसावी गुणिले मसावी, सो लसावी गुणिले मसावी बरोबर हा आपला आला की मधली संख्या जी आहे, ठीक आहे, मधली संख्या त्याचा वर्ग वजा एक. मग आता लसावी माझा तीनशे बारा गुणिले दोन बरोबर मधली संख्येचा वर्ग, ठीक आहे, मधली संख्या तिचा वर्ग वजा एक. मग ह्या झालं की हा एक जर इकडे आला तर हा सहाशे चोवीस आणि हा एक अधिक एक पंचवीस बरोबर मधली संख्या. मग याला मी आता इकडे स्क्वेअर रूट टाकून देतो. मधली संख्या बरोबर काय आलं माझं पंचवीस. मधली संख्या जर माझी पंचवीस आली तर समसंख्या आहे, तर मग त्या आधीची एक संख्या त्यानंतरची एक संख्या, तर चोवीस व सव्वीस हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न काय म्हणतो की दोन तीन चार पाच सहा किंवा नऊ या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी एक उरते, अशा मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? मग आता ज्यावेळेस असा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस तुम्हाला सरळ काय करायचं आहे, याचा लसावी काढून घ्यायचा आहे. या सगळ्या संख्यांचा लसावी दोन तीन चार पाच सहा आणि नऊ यांचा लसावी, ठीक आहे. तर आता दोन आणि जातोय, हो एक तीन दोन पाच तीन नऊ, आता तीन आणि जाईल, हा एक तसा तसा आला एक दोन पाच एक तीन, ठीक आहे, असं केलं. आता याचा गुणाकार मग दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले तीन, एक एक मी घेत नाही आहे कारण त्याचा काही फायदा नाही. मग सहा सायत्रिक अठरा गुणिले दहा, अठरा गुणिले दहा बरोबर आलं एकशे ऐंशी, एकशे ऐंशी हा या संख्यांचा लसावी आला. आता या ऑप्शन्सपैकी कुठली अशी संख्या आहे की जिला एकशे ऐंशीने भाग जातो, तर एकमेव संख्या आहे नऊशे.
बरं थांबा, आता इथं प्रश्न आपल्याला काय म्हटलंय की प्रत्येक वेळी भागल्यावर बाकी काय उरते? एक. मग जर मला बाकी एक उरायचं असेल तर माझी जी सगळ्यात मोठी तीन अंकी संख्या आहे जिला एकशे ऐंशीने भाग जातो ती नऊशे अधिक मला एक करावं लागेल, तर माझं उत्तर काय येईल? नऊशे एक. तर मग हे माझं उत्तर आहे. ठीक आहे, दोनाने जर भागलं तर चारशे पन्नास येईल आणि बाकी माझी एक उरेल. तीनाने भागलं तर तीनशे आणि बाकी एक उरेल असं. ठीक आहे, चला पुढे वळूयात. आता पुढचा प्रश्न काय म्हणतो की अशी लहानात लहान, ओके, लहानात लहान संख्या शोधा जिला बाराने भागल्यास बाकी पाच उरते, सोळाने भागल्यास बाकी नऊ उरते आणि अठराने भागल्यास बाकी अकरा उरते. मग आता परत असं आलं की पहिलं काय करायचंय? लसावी. तर बारा, सोळा आणि अठराचा लसावी. ठीक आहे, दोनाने जाईल सहा, आठ, नऊ. ठीक आहे, परत दोनाने जाईल तीन, चार, नऊ. तीनाने जाईल तीन, एक, चार, तीन. दोनाने जाईल एक, दोन, तीन. मग आता दोन आणि तीन हे झाले सहा आणि आठ त्रिक चोवीस. चोवीस गुणिले सहा बरोबर एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीस हा झाला माझा लसावी. आता ते काय म्हणताय की बाराने जर भागलं तर बाकी पाच उरते, अशी संख्या शोधायची आणि लहानातली लहान. मग याच्यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस असं आलेलं असेल ना, बारा वजा पाच किती येतंय? सात. सोळा वजा नऊ किती येतंय? सात. अठरा वजा अकरा किती येतंय? सात. मग हे जर का यातून सिम्पली सात वजा करून टाका म्हणजे की त्याला एकशे सदोतीस. एकशे सदोतीस ही तुमची लहानातली लहान संख्या आहे. आता बारा, बाराने जर याला भागलं तर उत्तर तुमचं अकरा येतंय आणि बाकी उरते पाच. ठीक आहे, कारण अकरा गुणिले बारा एकशे बत्तीस येतं आणि पाच तुमची बाकी उरते. ठीक आहे, तो उत्तर आहे एकशे सदोतीस. चला पुढे काय म्हटलं आता की अपूर्णांकांचा लसावी काढायचा मला. अपूर्णांक कुठले की दोन भागिले पाच, तीन भागिले दहा आणि चार भागिले पंधरा. आता एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा की अपूर्णांकांचा लसावी बरोबर, ठीक आहे, अपूर्णांकांचा लसावी बरोबर अंशांचा लसावी भागिले छेदाचा मसावी. मग आता छेद आपल्याकडे काय आहे? पाच, दहा, पंधरा. याचा मसावी काय आहे? सरळ साधं सोपं पाच आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे. आता याच्यामध्ये पाच कुठे आहे? तर हे दोन ऑप्शन तर कट झाले. आणि आता लसावी बारा आणि चोवीस, बाराला दोन तीन चाराने भाग जातो, चोवीसलाही जातो, पण आपल्याला लसावी पाहिजे म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य पाहिजे. तर लघुत्तम सामायिक विभाज्य काय आहे? बारा. उत्तर आलं बारा भागिले पाच. ठीक आहे, मी काहीच कॅल्क्युलेट नाही केलं, मी फक्त या फॉर्म्युलाला आणि म्हणजे सोप्या भाषेमध्ये लगेच आपण त्याला उत्तर त्याचं कॅल्क्युलेट केलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न काय आहे? आता हा प्रश्न समजून घ्या. प्रश्न काय म्हणतोय की तीन घंटा आहे. ठीक आहे, एक दोन तीन आणि ही आपली हातोडी जी घंटा वाजवते. ठीक आहे, ही घंटा आता let's say जर आत्ता वाजली, आता टाइम माझा जर टी असेल, आत्ता जर वाजली तर ती पुढच्या वेळेस टी प्लस एट म्हणजे टी अधिक आठ सेकंदाने वाजेल. ही जर आत्ता वाजली तर ही टी अधिक बारा सेकंदाने वाजेल आणि ही जर आत्ता वाजली तिसरी घंटा तर ती टी अधिक पंधरा सेकंदाने वाजेल. म्हणजे असं ते पंधरा पंधरा सेकंदाच्या गॅपने वाजत राहतील. मग ज्यावेळेस असं काही तुम्हाला उदाहरणामध्ये दिसेल त्यावेळेस परत सरळ साध जायचं, लसावी काढून घ्यायचं आहे. आठ बारा आणि पंधराचा लसावी, मग दोन म्हटलं चार सहा पंधरा, दोन दोन तीन पंधरा. परत आता याला मी तीनाने भागून घेतो तर दोन एक पाच. ठीक आहे, दोन एक पाच. आता हे काय चार त्रिक बारा आणि हे दहा म्हणजे एकशे वीस आलं यांचा लसावी. आता म्हणजे एकशे वीस याचा लसावी आला तर एकशे वीस सेकंद झाले की ह्या तीनही घंटा सोबत वाजतील. ठीक आहे, मग आपल्याकडे एक तास आहे, एक तास म्हणजे साठ मिनिटे, साठ मिनिटे एका मिनिटामध्ये साठ सेकंद. सो टोटल माझ्याकडे छत्तीसशे सेकंड्स आहेत. ठीक आहे, छत्तीसशे सेकंद आहे. पण आता काय होतं की एकशे वीस सेकंद झाले की तिन्ही सोबत असतात, पुढचे एकशे वीस सेकंद आले की परत सोबत वाजतील. मग मी याला जर एकशे वीसने भागितलं तर तीस उत्तर येईल, राईट? बारा त्रिक छत्तीस, तर तीस वेळा या तीनही घंटा सोबत वाजतील. मग उत्तर आलं तीस. ठीक आहे, हां, आता पुढचा प्रश्न. आता आपल्याला काय काढायचं आहे, एकूण घनाकृती ठोकळे काढायचे. मग आपला फॉर्म्युला काय आहे की एकूण ठोकळे बरोबर हा एक मोठा बॉक्स आहे. ठीक आहे, हा एक मोठा बॉक्स आहे. आता याच्यामध्ये मला छोटे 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 बॉक्स ठेवायचे. ठीक आहे, तर आता मला काय करायला पाहिजे की एक मोठा बॉक्सचं घनफळ म्हणजे खोक्याचं घनफळ, खोक्याचं घनफळ भागिले आता हा एक जो छोटा आहे, हा छोटा पीस आहे, ह्या छोट्याचं घनफळ म्हणजे ठोकळ्याचं घनफळ. ठीक आहे, आता खोक्याचं घनफळ, खोक्याचं घनफळ त्यांनी मला दिलं आहे ऑलरेडी पंधरा गुणिले वीस गुणिले पंचवीस इंच आहे. पण आता मला ठोकळा कितीचा माहीत नाही, पण इथं जर प्रश्न वाचला तर काय म्हटलं की मोठ्यात मोठी बाजू. मग मोठ्यात मोठी बाजू म्हणजे काय, तर ह्या तीनही संख्यांचा मसावी जो असेल ती असेल सगळ्यात मोठी बाजू. मग पंधरा वीस आणि पंचवीस याचा मसावी काय आहे तर पाच आहे. ठीक आहे, पाचानेच या तिन्ही संख्यांना भाग जाईल. ओके, पाच गुणिले पाच गुणिले पाच, मग त्या मोठ्या बाजूचं मोठी बाजू घेतली आणि त्याचं घनफळ, एका ठोकळ्याचं घनफळ आलं. मग आता याला पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, तीन गुणिले चार गुणिले पाच. आता तीन गुणिले चारा पंच वीस येऊन जातं, मग वीस त्रिक साठ. मग साठ आहे का आपल्या ऑप्शनमध्ये? तर आहे हो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे साठ. ठीक आहे, तुम्हाला हे सगळे प्रश्नामध्ये काहीही डाऊट असला ते डाऊट्स मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्यावरती नक्की उत्तर देईल. मित्रांनो, आपलं Instagramवरती शिकवणी या नावाने अकाउंट आहे, जिथे आपण दररोज एक प्रश्न, अ, पोस्ट करत असतो. जर अजूनपर्यंत तुम्ही त्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर त्या चॅनलला नक्की फॉलो करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.